नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. नंदुरबार येथील जिल्हा शहादा तालुक्यातील नांदरडे गावातील तरुणांनी स्थानिक प्रशासनाला केले लज्जित. श्रमदानातून समाजासाठी प्रेरणादायी व आदर्श उदाहरण घालवून दिले आहे. गावातील काही तरुणांनी एकत्र येत नदीपात्रातून जुना रस्ता वापरण्यायोग्य करण्यासाठी श्रमदानाचा उपक्रम राबविला. चार ते पाच वर्षापासून वैजाली ते नांदरडे गावाकडे जाणाऱ्या नदीवरील पूल तुटल्यामुळे साधारणतः दहा ते पंधरा खेडे विभागाचा संपर्क तुटला. नांदरडे गावातील विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी अत्यंत खडतर असा सामना करावा लागत आहे. नांदरडे गावातील सर्व सामान्य नागरिक, शेतकरी, महिला, पुरुष व वृद्धांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागते. याची जाणीव होताच गावातील काही तरुणांनी शासनाच्या मदतीची वाट न पाहता स्वश्रमाने रस्ता बनवण्याचा हा निर्धार घेतला. गावातील योगेश नाईक, रुपेश बर्डे, मनीष बर्डे, दीपक बर्डे, किरण चव्हाण, अनिल पाडवी, योगेश चव्हाण, विकास बर्डे, सचिन वाघ, गोपाल ठाकरे, सुरेश ठाकरे, आकाश सोनवणे आणि युवा मित्र रामसेना नांदेड या तरुणांनी हातात कुदळ, फावडे, टिकास, तगारी, टोपली इत्यादी साधने घेऊन रस्ता वापरणे योग्य बनवला. या उपक्रमामुळे ग्रामस्थ, शेतकरी, महिला, पुरुष, बालके यांना खूप मोठा दिलासा आणि आनंद झाला असून गावकऱ्यांकडून या तरुण वर्गाचे खूप खूप कौतुक करण्यात येत आहे. परंतु शासनाला एवढ्या दिवसापासून ह्या अडचणी लोकांनी मांडल्यानंतर सुद्धा लक्षात का आल्या नाही हे समजायला काही मार्ग नाही. शहादा तालुक्यातील हे रस्ते विभागाचे जे काही बांधकाम विभाग आहे, या बांधकाम विभागाला लज्जित करणारी ही घटना या ठिकाणी घडलेली आहे आणि इथल्या लोकांनी दाखवून दिलेलं आहे की ते श्रमातून सुद्धा खूप मोठं कार्य घडवू शकतात आणि या श्रमाला त्यांचे पारावार नाही आनंदाला, परंतु शासनाला, तिथल्या प्रशासनाला, तिथल्या विभागाला ही फार मोठी लज्जित करणारी गोष्ट आहे. तरी तात्काळ या गावातील दहा ते पंधरा खेडे विभागातील रस्त्यांचा विचार तेथील स्थानिक विभागीय प्रशासनाने हा करावा, संबंधित विभागाने करावा आणि नागरिकांना त्यांना येण्या जाण्यायुक्त रस्त्याची सुविधा पुरवावी हीच अपेक्षा नागरिकाकडून होत आहे. कारण आपण बघू शकता की कशा प्रकारे बालके, विद्यार्थी एक दुसऱ्याचा हात पकडून इकडून तिकडे जात आहे. वेळ प्रसंगी जर पूर आला नदीला तर शिक्षणसुद्धा त्यांना घेता येऊ शकत नाही, तर शिक्षणापासून वंचित राहू शकतात हे मुलं.
या रस्त्याअभावी शासनाने तात्काळ पावले उचलावी आणि त्यांना या तरुणांनी लावलेला कलंक हा धुवून काढावा अशी गावकरी नागरिकाकडून चर्चा ऐकावयास मिळत आहे. बघत राहा Lekhani Shashtra न्यूज. नंदुरबार जिल्हा विशेष प्रतिनिधी दगडू निकुम यांची रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र.